सगळ्यांनी आम्हाला वाटाण्याच्या अक्षताच लावल्यात. फक्त या आबिटकर साहेबांनी आम्हाला म्हणजे या गावाचं नंदनवन करायचा विडा उचलला आणि तो त्यांनी आ- तंतोतंत अंमलात आणण्याचं काम केलं.
आश्वासनं देऊन सुद्धा आमदारकी भोगून गेले, पण पहिल्यांदा असा आमदार आपण बघतोय की ज्यानं आश्वासनं देण्याच्या अगोदर कामाला सुरुवात करणारा आमदार.
राधानगरी तालुक्याच्या मतदारसंघावरती हिरवागार शालू पसरण्याचं काम जे आहे ते मंत्री महोदयाने केलेलं आहे.
झालेल्या लोक लोकप्रतिनिधीपैकी आबिटकर साहेब एवढे म्हणजे लोकप्रतिनिधी की त्यांनी स्वतः अंगावर घेतलं वा खिंडोळ्याला पाणी तुम्ही पाठलाग करा, असं कुठलं नाही. के पी पाटील खोरं मारून देतो म्हणजे त्यांचं खोरं मोडलं काय कुणाला ठाऊक काय, ते काय तिकडं आलेच नाही.
जन्मोजन्मीचा दुष्काळ असलेल्या खिंडी व्हरवडे गावच्या आशा नामदार प्रकाश आबिटकर यांनी मात्र पल्लवीत ठेवल्या आहेत. स्वतः जातीनं लक्ष घालून नामदार प्रकाश आबिटकर यांनी सातत्यानं प्रयत्न केले. आज जलसंपदा आणि जलसंधारण विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानानं शंभर टक्के शासन अनुदानित उपसा सिंचन योजना कामाचा सर्वेक्षण शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यामुळं गावातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटणार असल्यानं गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी राजकारण बाजूला ठेवून गावच्या महत्त्वाच्या प्रश्नाबाबत एकत्र येऊन गावकऱ्यांनी आज हा सोहळा पार पाडला. महिलांनी यावेळी कलश पूजन केलं होतं. याच संदर्भातला न्यूज शाहीनं घेतलेला हा विशेष रिपोर्ट.
राधानगरी छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सुजलाम सुफलाम या राधानगरीमध्ये आपण खिंडिवडे गावात आलेलो आहोत. की उशाला धरण आणि कोरड घशाला अशी अवस्था या खिंडिवकरांची होती. आतापर्यंत दुष्काळग्रस्त या ठिकाणी खिंडिवकरांनी आतापर्यंत काही जणांनी आश्वासनच दाखवले की काय या ग्रामस्थांच्या येते. आज आपण पाहणार आहोत की अ, ज्या ठिकाणी आज शुभारंभ केला आणि आमदारांनी जो अ, सर्वेक्षणाचा शुभारंभ केला त्या ठिकाणी आपण आज कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आपल्याला ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, त्यांची भावना आपण जाणून घेणार आहोत.
आमदारांचं पहिल्यांदा आपण खिंडेवरडेवासियांनी आभार मानावं तितकंच थोडं आहे, पण आतापतर जेवढे आमदार होऊन गेले आणि ज्याने ज्याने आश्वासनं दिली की खिंडेवरडे गाव हे पाण्यापासून वंचित आहे आणि त्या गावाला पाणी दिलंच पाहिजे, असे आश्वासनं देऊन सुद्धा आमदारकी भोगून गेले, पण पहिल्यांदा असा आमदार आपण बघतोय की ज्यानं आश्वासनं देण्याच्या अगोदर कामाला सुरुवात करणारा आमदार, आणि खरोखरच त्यांचं नाव सुद्धा पाणी आमदार म्हणून राज्यभरासाठी प्रसिद्ध झालेलं आहे. शंभर टक्के अनुदानावर, ज्याचा एकही रुपया सरकारला परत द्यायचा नाही अशा तत्वावर शंभर टक्के अनुदानाची स्कीम पाणी पुरवठा आपण कार्यान्वित करूया आणि त्याच्यासाठी पाठपुरावा म्हणून आमच्या गावातील सर्व युवकांना तिने एक आशयाचं किरण दिलं.
खरोखरच या नामदारांनी नामदार प्रकाश आबिटकर यांनी आज अ, जे सर्वेक्षणाचा शुभ- शुभारंभाचा कार्यक्रम आयोजित केला, काय बद्दल बोलतो?
अने- अनेक आमदार खासदार आलेत, आश्वासने दिलीत, पण आमदार साहेबांनी शब्द दिला गावाला पाणी आणणारच म्हणून आणि ते पाळलेला आहे ते.
होते त्यावेळी सुद्धा ह्या गोष्टी बोलल्या गेल्या होत्या की खिंडवडकरांच्यातून पाण्याचा प्रश्न मोठा आहे. तर कोणत्यासाठी मग दोन वर्ष या दोन टर्म थांबलं होतं?
होय होय. विषय असा आहे की दोन हजार नऊ पासून मी मित्र म्हणून त्यांच्या सोबत आहे. सुरुवातीला दोन हजार नऊ ला आम्हाला अपयश आलं, मात्र दोन हजार नऊ ला सुद्धा मी जरी गावामध्ये जास्त का वावर नसला तर खिंडी रोडची जी नस आहे ती सांगितली होती की जर नेता व्हायचा असेल, सक्सेस व्हायचा असेल तर तुम्हाला की खिंडी रोडसाठी पाण्याचा प्रश्न निकाली काढावा लागेल. दोन हजार चौदाला सुद्धा मी सांगितलं होतं की के पी पाटील साहेबांना की धोबी पछाड करायचा असेल तर खिंडीवरवडेकरांना आश्वासन दिलं पाहिजे की पाणी आपण आणतोय म्हणून, आणि ते पूर्ण केलं पाहिजे. नाही केलं तर तुम्हाला आणि परत बॅड पॅच भेटू शकतो दोन हजार एकोणीस किंवा चोवीसला. तर त्या पद्धतीनं मी पाठपुरावा किंवा सगळेच आमचे एच पी असतील, नंतर सगळेच दिग्विजय असतील, सगळ्यांनीच गावकऱ्यांनी पाठपुरावा केला आणि त्याचं सत्यात रूपांतर झालं. आणि या राधानगरी तालुक्याच्या मतदारसंघावरती हिरवागार शालू पसरण्याचं काम जे आहे ते मंत्री महोदयांनी केलेलं आहे.
दोन हजार चौदा साली सुद्धा ज्यावेळी आमदार प्रथम निवडून आले होते त्यावेळी गावात त्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम होता. त्यावेळी अभिजित तायशेटे सुद्धा बोलले होते की ह्या गावाला पाण्याची खूप गरज आहे, त्याबद्दल काय वाटते?
आणि बोलले ते त्यावेळी काय लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद सदस्य होते ते, त्यावेळी त्यांचं काम होतं, त्या मतदारसंघात आमचं गाव येतंय, त्यामुळे त्यांनी ते वक्तव्य केलेलं होतं आणि ते अपेक्षा ठेवूनच बोलले ते आमदारांच्या बरोबर. काय इथून मागे बऱ्यापैकी लोकप्रतिनिधी झाल्यात, काय कुठल्या लोकप्रतिनिधी आम्ही विषय काढला तर ते बगल द्यायची, तात्पुरती होय म्हणायची नाही, इलेक्शन काम करून झालं की विषय कट, खिंडोला ती विसरायची. ह्याला आम्ही चौदा पासून जर एवढा मी आमदारांच्या बरोबर प्रयत्न केला गावच्या पाण्यात, मला पहिल्यांदा मला हे केलं की पाझर तलाव एस पी कुठे जमीन आहे का बघा, पाझर तलाव दोन करूया गावाला. काय त्यावेळी आमच्या एक गाय एक गुंठा गाय रान आहे आमच्या गावाला, त्यामुळे प्रायव्हेट राहणं ज्यांची एरिया होता तेवढीच राहणं त्यांच्यात होते, त्यामुळे ते काही शक्य झालं नाही. म्हणून साहेबांनी म्हटलं नदीसनं जे पाणी स्कीम होईल तेवढा प्रयत्न करा. मला वाटतं झालेल्या लोक लोकप्रतिनिधीपैकी आबिटकर साहेब एवढे म्हणजे लोकप्रतिनिधी त्यांनी स्वतः अंगावर घेतलं वा खिंडोळ्याला पाणी तुम्ही पाठलाग करा, असं कुठलं नाही. के पी पाटील खोरं मारून देतो म्हणजे त्यांचं खोरं मोडलं काय कुणाला ठाऊक काय, ते काय तिकडे आलेच नाहीत के पी पाटील काय. आणि त्यापासून ते मला वाटतं आमच्या गावात आम्ही त्यांची सभा बी घेऊ द्याय नाही काय. आणि पूर्ण आम्ही झोकून घेतले की आबिटकर साहेबांनी मग करणारी व्यक्ती हीच.
गावामध्ये शंभर टक्के पाणी पडणार,
शंभर टक्के शंभर टक्के पाणी पडणार. ह्या गावचं शंभर टक्के स्वप्न साकार होणार. हा गावचा प्रश्न असा पाण्याचा होता की हा प्रश्नच राहतोय काय काय याच्यात मार्ग निघतोय काय काय असं आम्हाला सुद्धा काही गॅरंटी नव्हती. पण ज्यावेळी निवडणूक चालू झाली त्यावेळी आम्ही ह्या आमच्या सगळ्या ह्या ह्याच्या दिसत्यात व्हिडिओमध्ये या सगळ्या लोकांनी त्याचा पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर आमदारांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जितका पाठपुरावा करणार तितका मी पुढे पळणार.
त्यामुळे आमच्या ह्या सगळ्या लोकांचा आम्ही पाठपुरावा करून या सगळ्या गोष्टीतनं आमचे दिग्विजय आहेत ते सुद्धा मुंबईपर्यंत त्यांनी सुद्धा प्रयत्न केला आहे. म्हणजे ह्या सगळ्या प्रशासकीय कामातनं सगळ्या लोकांनी हे केलंय आणि आज कुठंतरी ह्या सर्वेक्षणाच्या कार्यक्रमातनं आज आमचं स्वप्न पूर्ण होते असं वाटतं.
मुद्दा मी खोडून खोडून काढत असताना आजी सोनियाचा जणू वर्षा अमृताचा गणू या दोन हजार चौदाला बंद पडलेल्या स्कीमच्या माध्यमातून स्वयंघोषित पाणी पुरवठा स्कीम तयार झाली आणि प्रत्येक छोटे छोटे एक व्यावसायिक तयार झाले आणि सर्वसामान्य माणसाला कोणी वाली राहिला नाही आणि हा दबलेला आवाज कुणीतरी उठवायला पाहिजे होता. आमच्या गावातली तरुण युवा पिढी एकत्र आली आणि तिने पाणी सर्वेक्षण करण्यासाठी पाणीदार आमदारांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्याला आज आम्हाला यश आलं. पुन्हा जरी ते छोटे छोटे व्यावसायिक असले तरी सर्व पुन्हा सर्वजण एकत्र आलेत आणि जे वंचित क्षेत्र आहे जमिनीचं ते पूर्णपणे शंभर टक्के ओलिताखाली येण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न झाले.
स्वतःहून आमदारांनी आपण स्वतःहून या गावाला बाबा पाण्यासाठी बाबा तुम्ही उतरा आम्हाला सूचना दिल्या आणि त्यामुळे सगळं गाव आता एकीनं सगळे आम्ही एकत्र आहोत.
कुठेतरी ह्या आधी सुद्धा काही आमदारांनी सांगितलं होतं की तुमच्या गावाला पाण्याचा प्रश्न मार्गी लावणार आणि ते राजकारण झालं होतं फक्त, त्यानंतर कोणतेही त्यानंतर हालचाल झाली नव्हती. त्याबद्दल काय बोलत आहे?
सगळ्यांनी आम्हाला वाटाण्याच्या अक्षताच लावल्यात, फक्त या आबिटकर साहेबांनी आम्हाला म्हणजे या गावाचं नंदनवन करायचा विडा उचलला आणि तो त्यांनी तंतोतंत अंमलात आणण्याचं काम केलंय आणि खिंडी रोडची इंच इंच आणि इंच जमीन ओलिताखाली येणार त्या सर्वाचा हे श्रेय ना, नामदार आबिटकर साहेबांना जाते.
जन्मोजन्मीचं कुठेतरी दुष्काळ संपतोय असं वाटतंय गावकऱ्यांना. खरोखर हा एक काम व्हायला किती वर्षे पूर्ण लागते किंवा किती दिवसात काम होईल?
खरोखर हे एका वर्षात पूर्ण करायचं असं नामदार साहेबांचं ध्येय आहे. त्या पद्धतीने गावचं सगळ्यांचं सहकार्य असणार आहे, यात काय गैर नाही. आणि त्यांनी लवकरात लवकर पुढचं सुद्धा टप्पा पूर्ण करावा. हा तळा सर्वेक्षणाचा टप्पा आहे, परत पाणीपूजनाचा आहे, असं टप्प जे आहे ते सगळं पूर्ण करण्याचं पूर्ण गावकऱ्यांची साथ
योजना दिली आहे. म्हणजे त्याला कोणताही खर्च यामध्ये गावकऱ्यांना येणार नाही किंवा कुठला येणार आहे. हा हे मोठं काम म्हणजे भविष्यात घडणार नाही असं काम.
ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.